नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. महिलांना दीपावली भेट. कमल पिल्ले बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांचा अनोखा उपक्रम. दीपोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सामाजिक बांधिलकी जोपासत कमल पिल्ले बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने महिलांसाठी विशेष दीपावली भेटवस्तू तसेच रेशन पेन्शन वितरण उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या उपक्रमात जवळजवळ तीनशे पन्नास महिलांना सणाच्या आनंदात सहभागी करून घेत त्यांना आवश्यक वस्तू तसेच मिठाईचे वाटप करण्यात आले. या ट्रस्टच्या वतीने देवघर आश्रमाला अन्नदान हा उपक्रम राबवला. त्याचबरोबर गुरुपौर्णिमानिमित्त छत्रपती शिवरायांच्या मूर्तीला अभिषेक, गरजू महिलांना पेन्शन वाटप करून एक हात मदतीचा असे विविध उपक्रम राबवण्यात आले. या कार्यक्रमात ट्रस्टच्या अध्यक्ष आदरणीय श्री सुरेख बसप्पा मल्ली सर यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांनी उपस्थितांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देत सांगितले की समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत आनंद पोहोचवणे हीच आमची खरी दिवाळी आहे. या उपक्रमातून समाजात परस्पर जिव्हाळा, मैत्री आणि सामाजिक जबाबदारींचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन प्राध्यापक श्री नेताजी विठ्ठल देशमुख सर यांनी केले. या उपक्रमास प्रमुख उपस्थिती माननीय श्री सदानंद सदाशिव, डीवायएसपी, उपअधीक्षक, राज्य राखीव पोलीस दल कोल्हापूर, तसेच माननीय श्री एकनाथ पाटील, वरिष्ठ पत्रकार, स्पीड न्यूज कोल्हापूर, त्याचबरोबर माननीय श्री डॉक्टर विकास भिसुरे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्रांत ग्राहक अधिकारी, तसेच डॉक्टर अजित देसाई, महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष, प्रांत ग्राहक समिती, माननीय शालनताई कांबळे, एक थोर समाजसेविका कागल या प्रमुख उपस्थितीबरोबर या ट्रस्टचे विश्वस्त मंडळ दीपालीताई मल्ली तसेच सागर पाटील, अप्पासो भरमकर, दौलत पाटील, राहुल मगर, रीना तिमोती तसेच एकनाथ शेळके आदी पदाधिकारी उपस्थित होते. आभार प्रदर्शन डॉक्टर श्री विजय चंदर शेळके यांनी मानले. या उपक्रमास महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. आधार एक हात मदतीचा. धन्यवाद. प्रतिनिधी शंकर कुंभार, C B S News Marathi, Panhala.